वाखरी येथे कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक यांचे पाचवे पुण्यस्मरण. विविध सामाजिक उपक्रम, राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती. वाखरी तालुका पंढरपूर येथे पांडुरंग परिवाराच्या वतीने कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक यांचे पाचवे पुण्यस्मरण श्रद्धाभावाने व विविध सामाजिक उपक्रमांनी उत्साहात साजरे करण्यात आले. दिवसभर धार्मिक सामाजिक कार्यक्रमांमधून सुधाकर पंतांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. सकाळी भव्य रक्तदान शिबिराने पुण्यस्मरण कार्यक्रमाची सुरुवात झाली. यामध्ये शेतकरी, कामगार व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. यात तब्बल दोनशे सदुसष्ट जणांनी रक्तदान करून सुधाकर पंतांच्या समाजसेवेच्या परंपरेला सलाम अर्पण केला. यानंतर ह ब प जयवंत बोधले महाराज यांनी कीर्तनातून सुधाकर पंतांच्या जीवन कार्याचा आढावा घेतला. त्यांच्या समाजप्रेम, लोकाभिमुख कार्यपद्धती आणि कर्मयोगी वृत्तीचे प्रभावी वर्णन करून उपस्थितांना प्रेरणादायी संदेश दिला. दुपारी पांडुरंग परिवाराने पुष्पांजली अर्पण करून सुधाकर पंतांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. दिवसभर परिसरातील नागरिक, शेतकरी, विविध राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून सुधाकर पंतांना अभिवादन केले. श्रद्धांजली वाहण्यासाठी आलेल्या प्रत्येकाच्या मनात त्यांच्या कार्याबद्दल अपार आदर दिसून आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पांडुरंगचे चेअरमन प्रशांत परिचारक, युटोपियन शुगरचे उमेश परिचारक, व्हाईस चेअरमन कैलास खुळे, कार्यकारी संचालक डॉक्टर यशवंत कुलकर्णी व संचालक मंडळ अधिकारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला अर्बन बँकेचे चेअरमन सतीश मुळे, मार्केट कमिटीचे चेअरमन हरीशदादा गायकवाड, व्हाईस चेअरमन राजू बापू गावडे, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती सदस्य जळगावकर, पंचायत समिती सभापती जयश्री वरगर, संत दामाजी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शिवानंद पाटील, धनश्री परिवार प्रमुख शिवाजीराव काळुंखे, बी पी रोंगे, पंढरपूर मंगळवेढातील मान्यवर, पांडुरंग कारखान्याचे संचालक, मार्केट कमिटीचे संचालक, जिल्हा परिषद सदस्य, नगरपालिकेचे सदस्य, ज्येष्ठ संचालक दिनकरराव मोरे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक बांधिलकी, धार्मिक श्रद्धा, कार्यपरंपरेचा संगम घडवून हा पुण्यस्मरण सोहळा यशस्वीरित्या पार पडला. यासारखेच नवनवीन अपडेट बघण्यासाठी आमच्या Pandhari Satyata या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.